rotary क्लब ऑफ modnimb च्या वतीने modnimb येथे पार पडलेल्या कार्यक्रमात modnimb येथील plumber व इलेक्ट्रिकल व्यावसायिक प्रकाश डोंगरे व मूर्तिकार शंकर कुंभार यांना व्यावसायिक योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. modnimb rotary madha rotary क्लबची डी जी सभा district governor doctor Suresh Sabu, A G Vishal Bele, district secretary Rotarian Sumitra Gadia, first lady Nirmala Sabu यांच्या हस्ते प्रकाश डोंगरे आणि शंकर कुंभार यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व पडसाळीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गणेशवंदना व स्वागतगीताने करण्यात आली. उपस्थित D G governor Rotarian doctor Suresh Sabu, A G Vishal Bele, district secretary Sumitra Gadia, first lady Nirmala Sabu यांचा श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन modnimb madha rotary क्लबच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी भेंड व गिड्डेवाडीत आर सी सी क्लबची स्थापना करत परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. इंटरनॅशनल rotary क्लबच्या सदस्यांकडून डी जी गव्हर्नरकडे देणगी चेक सुपूर्द करण्यात आला. यावेळी डॉक्टर संतोष दळवी यांनी प्रास्ताविक करत झालेल्या कामाचा व प्रस्तावित कामाची माहिती दिली. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर सुरेश साबू यांनी modnimb madha rotary क्लब करत असलेल्या कामाचे कौतुक करत आपण जास्तीत जास्त मदत करू असे आश्वासन दिले. या प्रसंगी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळेसह सर्व रोटरीयन उपस्थित होते. डी जीच्या हस्ते पंधरा नवीन सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील पुरवत तर आभार सचिव सुनील रेपाळे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.